आषाढी एकादशी निमित्ताने श्री क्षेत्र जांभिवली येथील निरमुनी आखाड्याचे महामंडलेश्वर श्री काशिनाथदास महाराज यांच्याशी आमचे प्रतिनिधी शिवाजी राऊत यांनी केलेली बातचीत आपल्या प्रेक्षकांसाठी. शिवाजी राऊत, भिवंडी मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
आपल्या सोबत आहेत निरमुनी आखाड्याचे महामंडलेश्वर. आज आषाढी वारी निमित्तानं आपण त्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की आषाढी एकादशीचं महत्व आणि विठ्ठलाप्रती असलेली भावना याबाबत आपण महामंडलेश्वर काशीनाथ दास महाराज यांच्याशी यांना विचारणार आहोत की नेमकं आषाढी वारी आणि वारकरी यांचा असा संबंध काय महाराज?
पहिला प्रथम आपले आभार मानतोय. आपल्या माध्यमातून आपण इथे आलात आणि संतांचे विचार आपल्या या निमित्ताने आजच्या आषाढी एकादशीच्या पवित्र दिनी जे प्रचार प्रसाराच्या दृष्टिकोनातून नव्हे तर आषाढी वारीचा आपला असणारा चांगला प्रश्न आहे. सनातन हिंदू धर्माच्या तत्वप्रणालीचा प्रचार प्रसार करण्याचं काम माझ्या वारकरी संतांनी केलं. ज्या वेळेस भाजीपाल्यावर रोगराई आली तर कीटकनाशकांची फवारणी करतात, परंतु अध्यात्माच्या धर्मभूमीचं नांगरण्याचं काम माझ्या महाराष्ट्रातील वारकरी संतांनी केलं आणि त्यामध्ये ऋग्वेदाप्रमाणे अद्यापर्यंत असणारी वारीची परंपरा अशी चालू आहे की आम्हा व्रत एकादशी देव केशव तीर्थ तुळशी अनेक नेनोबा साधना आमचा विषय हरिकीर्तन. या दृष्टिकोनातून संतांनी दिलेली परंपरा घालून दिलेली आहे. तेव्हा विशेषत्वाने संतांनी लावलेला शोध जो निर्गुण निराकार परमात्मा संतांनी हाडाची काडा रक्ताचं पाणी डोळ्याच्या वाती करून अंजारून गोंजारून माझ्या विठोबाला विटेवर उभं केलं. त्या विठोबाचा असणारा पंढरपूर स्थान म्हणजे जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. मग त्या पद्धतीप्रमाणे आजचा असणारा पंढरपूरचा प्रत्येक असणाऱ्या भाविक भक्ताचा आणि वारकऱ्यांचा मोठा अधिकार वाणीने माझ्या पंढरपूरच्या असणाऱ्या पांडुरंगाची असणारं ब्रीदवाक्य आहे की आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंग. या न्यायाने माझे असणारे पांडुरंग परमात्माचे जिथे जिथे महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे भारतभूमीमध्ये जिथे मंदिर आहेत तो असा असणारा आहे एकादशीचा पवित्र दिवस. आणि एकादशा विशेषण कर्तव्य भोजन दुयम रात्रो जागरणम दिवाचे हरिकीर्तनम. एकादशीचा अर्थ असा आहे की दिवसा असणार रात्री असणार भजन प्रवचन करणे. भजन प्रवचन अगदी श्रवण करणे आणि सकाळी एकादशीचं असणारा द्वादशीचं पारणं सोडणे हा असणारा नित्यनेम साधू संतांनी घालून दिलेला आहे. तो अंबऋषींपासून चालत आलेला आहे. म्हणून मी वारकरी संप्रदायामध्ये याला विशेष महत्व आहे. म्हणून आम्ही निर्मोही आखाड्याद्वारे चार संप्रदाय वैष्णवांचे, म्हणून वैष्णव फार मोठा आहे आणि त्या वैष्णवांची परंपरा माझे पायी दिंडीने जी साजरा करतात. परंतु आपल्या असणाऱ्या भाविक भक्तांना पंढरपूरला आपल्या प्रापंचिक अडचणीमुळे जाता ज्यांना येत नसेल, तसं आपल्या असणाऱ्या पांडुरंगाच्या मंदिराला एकादशीचं असणारा पांडुरंगाचं दर्शन घेतलं की जीवन कृतकृतार्थ होतं. आणि त्या निमित्ताने एवढंच आहे की वारकरी संप्रदायाच्या संतांनी राम, कृष्ण, हरी अशा मंत्राने आपल्याला अगदी आच्छादित केलेला आहे, आनंद मिळतो आहे आणि त्याच्यातून जीवन कृतकृतार्थ होतो. हा एकच संदेश असा आहे, राम म्हणजे ज्ञान, कृष्ण म्हणजे कर्म आणि हरी म्हणजे भक्ती. राम कृष्ण हरीचं एक कार्ड दिले वारकरी संतांनी. जसं आपल्याकडे मोबाईल्स आहेत, मोबाईल्समध्ये जर कार्ड टाकलं तर आपल्याला पाहिजे तेवढा टॉक टाइम असतो. रामकृष्ण हरीचं प्रत्येक वारकऱ्याने आणि प्रत्येक भाविक भक्ताने रामकृष्ण हरी हा खूप मोठा मंत्र आहे आणि हा असणारा कलियुगातील आपला असणारा संसार तारणहार आहे. मग तो असणारा संतांनी दिलेला आहे. त्याच्या दृष्टिकोनातून आपल्या शरीररूपी मोबाईलमध्ये रामकृष्ण हरीचा असणारा कार्ड टाकावं आणि जीवन कृतकृत करून घ्यावं. म्हणून असा असणाऱ्या विठोबा रखमाईचा पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि आपली चरण आले म्हणजेच आपल्या आजी सोनियाचा दिवस दृष्टी देखील संतास दृष्टी जीवा सुख झाले माझे माहेर भेटले. आपण सर्व संत महात्मे इथे आले. माझ्या असणाऱ्या वारकरी संप्रदायाची सर्व मंडळी आपण इथे आलात आणि माझ्या आमच्या या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये येऊन दर्शन घेतलं, त्याबद्दल आम्ही विशेष धन्यवाद देतो. त्यासाठी आपल्या प्रचार प्रसाराच्या माध्यमातून आपल्या असणाऱ्या टीव्ही चॅनललाही विशेष धन्यवाद देतो आणि आपणा सर्वांचे आभार मानतो. आणि त्या दृष्टिकोनातून आयुष्यवंत हो, यशवंत हो, कीर्तिवंत हो, कृपा करी नारायणा अशी पांडुरंगाला प्रार्थना करूया आणि आपलं जीवन सुख समृद्धीचं जावं अशी पांडुरंगाला पुन्हा चरणी प्रार्थना करून माझ्या वाणीला पूर्णविराम.
धन्यवाद. हे होते महामंडलेश्वर काशीनाथजी महाराज यांच्या वाणीतून खूप चांगलं असं वारकऱ्यांच्या बाबतीत जे काही सांगितलं गेलं, निश्चितच आपण येणाऱ्या काळामध्ये वारकऱ्यांसाठी चांगली गोष्ट आणि त्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत. न्यूज 28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊत.